नमस्कार, मी मुक्ताई. Muktai Chane Vlog या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आपले हे जे दररोजचे डेली रुटीनचे व्हिडिओ आहेत ना, ते तुमच्यापर्यंत रोजचे रोज पोचत नाहीयेत, एक दिवस आड करून पोचतात. याबद्दल माफी असावी ताईंनो. थोडासा मोबाईलचा प्रॉब्लेम आहे, पण तरीसुद्धा मी तुमच्यापर्यंत दररोज व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. तर या व्हिडिओमध्ये मी माझं दुपारपासून संध्याकाळपर्यंतचं जे काही रुटीन असणार आहे ते शेअर करणार आहे. हा आहे इडलीचा रवा, ज्यापासून मी इडली बनवते. खूप छान सॉफ्ट मऊ अशा इडल्या होतात याच्या. तुम्ही बघू शकता इथं तेलुगूमध्ये लिहिलेलं आहे आणि या साईडला इंग्लिशमधून लिहिलेलं आहे. कॉटनचा हा इडली रवा मी इडल्या बनवण्यासाठी नेहमी वापरत असते. आणि तुम्हाला तर माहीतच आहे, साऊथ इंडियन म्हटलं की इडली डोसा हा आलाच. कारण इथं नाश्त्याच्या प्रकारामध्ये इडली, डोसा, उडीद वडा, बोंडा आणि उप उपमा अशा प्रकारचे पदार्थ जास्त पाहायला मिळतात. तर उद्याच्या नाश्त्यासाठी ही माझी आजची तयारी चाललेली आहे. इडली रवा मी एका भांड्याने मोजून घेत आहे. चार कप असं याचं मेजरमेंट होईल. इथं मी इडलीचा रवा तुम्हाला दाखवते. अगदी आपण जो शिरासाठी वापरतो ना बारीक रवा, तसाच आहे. आणि इथं मी उडदाची डाळ घेत आहे एक कप, म्हणजेच आपण जे मगाशी मेजरमेंट घेतलं होतं ते चारास एक कप असं घेतलं होतं, म्हणजे चार कप इडली रवा आणि एक कप उडीद डाळ. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तीनास एक कप असं पण मेजरमेंट ठेवू शकतात. ही उडीद डाळ तीन चार पाण्याने असे छान स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आपल्याला. इथं छान असं धुवून घेतल्यानंतर पुन्हा त्याच्यामध्ये पाणी ओतून ते आपल्याला भिजत ठेवायचे आहे. उडदाची डाळ भिजत घातल्यानंतर हा जो इडली रवा आहे त्याला पण मी तीन चार वेळा पाण्याने असं छान धुवून घेणार आहे. त्याच्यामुळे काय होतं, खूप छान अशा पांढऱ्या शुभ्र इडली तयार होतात. हा इडलीचा रवा स्वच्छ अशा पाण्याने धुवून घेतला आणि नंतर त्याच्यामध्ये एक ग्लास पाणी ओतून तो सुद्धा आपल्याला भिजत घालायचा आहे. आता हा जो इडलीचा रवा आहे आणि उडदाची डाळ हे आपण भिजत घातलेले आहे, त्याच्यावरती असं झाकण मारून संध्याकाळपर्यंत याला आपण असंच ठेवून देऊया. सकाळी धुतलेली कपडे छान वाळली होती, त्यामुळे ती काढून घेते आणि घडी घालून ठेवते. आज सकाळी काय झालं, म्हणजे सकाळी सकाळीच आईने फोन केला होता आणि तिच्याकडून असं समजलं की आमच्या माहेरी एक शेजारी काका मावशी राहतात, त्यांचा जो लहान मुलगा आहे ना तो अचानक हार्ट अटॅकने मरण पावलाय. खूप वाईट वाटलं बघा हे ऐकून, कारण तसं त्याचं वय सुद्धा नव्हतं, एक पस्तीस अशा वयापर्यंतचा तो असेल.
त्याची मुलं तर खूपच लहान आहेत अजून. बायको, आई, वडील आणि थोरला भाऊ असा त्यांचा परिवार आहे. खूप म्हणजे खूप वाईट वाटलं बघा. आजकाल कधी कोणाला काय होईल याचा काहीच भरोसा नाही. हल्ली heart attack, B P, sugar यांचं प्रमाण आपल्याला भरपूर वाढलेलं दिसतंय. या हार्ट अटॅकची भरपूर अशी कारणं असतील, पण एक मुख्य कारण म्हणजे टेन्शन आहे बघा. तर माझी सगळ्यांना एक विनंती आहे, जे कोणी माझे ताई भाऊ माझे व्हिडिओ बघत असतील तर त्यांना मी एकच सांगेन की आयुष्यात काहीही झालं तरी कधीच टेन्शन घेऊ नका. घरामध्ये जरी काही भांडण झालं असेल तरी ते जिथल्या तिथं सोडून देत जावा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे त्याच्यामध्ये समाधानी राहावा, कारण एवढं सोन्यासारखं आयुष्य आहे आपलं. मग आपण म्हणत असेल की सात जन्म आहेत, कुठं काय आहेत, पण ते कोणी बघितले? जो काही हा जन्म आहे आता तर सध्या तर ऐंशी नव्वद इथपर्यंतच माणसांचं जीवन असतं. तर जे काही आयुष्य आहे ते एक सुखात जगा, अजिबात पुढचं मागचं काहीही टेन्शन घेऊ नका. कारण ज्यानं हे माणसाचं आयुष्य दिलंय ना, तो जगण्यासाठी पण त्यानं बरंच काही करून ठेवलंयच की आपल्याला. ऊन, वारा, पाऊस, निवारा या सगळ्यांची निर्मिती त्या देवाने आपल्यासाठी करून ठेवलेली आहे. थोडक्यात काय, आपल्याला आयुष्य तर दिलंय, पण ते आयुष्य कशा प्रकारे आपण जगायचं, आनंदात जगायचं का दुःखात जगायचं हे आपल्या हातात आहे. एक लक्षात घ्या, जगायचं तर आहेच, मग हसत हसत जगायला काय हरकत आहे? का आपण उगाचच कशाचं पण टेन्शन घेऊन जगतो? जे आहे त्याच्यात समाधानी राहायचं, नसेल तर नसेल. आणि जर काय पाहिजेच असेल तर त्याच्यासाठी फक्त प्रयत्न करत राहा, टेन्शन अजिबात घेऊ नका. कारण एखादी गोष्ट ज्या वेळेला मिळायची ना त्यावेळी ती आपल्याला मिळतेच. आता हे सगळं सांगायचं तात्पर्य एवढंच आहे ताईंनो, की जे काही आजार आहेत ना आपल्याला, ते जास्त करून आपण मानसिक ताणतणाव घेतो ना त्याच्यामुळेच होत असतात. त्यामुळं हा जो मानसिक ताणतणाव आहे, विचार करणं आहे, ते आपण वेळीच सोडून द्यायला पाहिजे आणि जे काही आयुष्य आहे ते अगदी आनंदात जगायला पाहिजे.
असो, सगळ्यांच्या आयुष्यातले सगळे प्रॉब्लेम्स दूर होऊन देव त्यांना चांगले आरोग्य देवो हीच इच्छा.
तिन्ही सांजेची वेळ होत आली होती, त्यामुळं मी झाडू मारायला घेतला. तर आता झाडू हा काय करायचा, आपण जे आपलं लास्टची रूम आहे ना तिथून झाडू मारत यायचा आहे आपल्याला, आणि नंतर बाहेरचा ओटा वगैरे सगळं काही स्वच्छ झाडू मारून घ्यायचा आहे. आपले वाडवडील पूर्वज आपल्याला सांगायचे बघा, तिन्ही सांजेच्या वेळेला लक्ष्मी घरात येते तेव्हा सगळीकडे झाडू वगैरे मारून दिवाबत्ती करून लक्ष्मीचं स्वागत करायचं असतं. आता मी इथं झाडू वगैरे सगळा मारून घेतला आणि म्हटलं देवापाशी दिवा लावून घ्यायचा. सकाळीच पूजा झा केलेली होती, त्यामुळे ती फुलं अजून ताजीच आहेत. आता फक्त दिवा लावून घेणार आहे आणि देवाला नमस्कार करणार आहे. काल परवा एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं बघा की आपल्या आयुष्यात अशा अनेक घटना असतात की ज्या अचानकपणे घडतात आपल्या आयुष्यात आणि आपण त्यावेळेस तिथं काहीच करू शकत नाही. त्यामुळं ही जी देवाबद्दलची आपल्या मनात श्रद्धा असते की नाही, की आता इथं आपण काही करू शकत नाही, मग देवा तूच काय ते बघून घे,
काहीही वाईट घडू देऊ नको, सगळं काही चांगलं घडू दे, हे असं आपण प्रार्थना करतो आणि देवावरती सगळं सोडून देतो. त्यामुळं काय होतं, आपल्या मनातलं एक टेन्शन, एक भार हलका होतो आणि देव सगळं काही चांगलं करेल अशी भावना आपल्या मनामध्ये निर्माण होते. तर ही एक कुठंतरी चांगलीच गोष्ट आहे असं मला वाटतं. देवावरची श्रद्धा ठेवणं म्हणजे अंधश्रद्धा न ठेवता एक मनातून चांगला भाव ठेवणं, श्रद्धा ठेवणं हे आपल्यासाठी चांगलंच आहे. कारण असं अनेकदा होतं बघा की आपल्या मनामध्ये भरपूर अशा गोष्टी साचलेल्या असतात, टेन्शन साचलेलं असतं आणि ते आपण आपल्या मनातल्या भावना कोणापाशीच असं मोकळं करू शकत नाही. त्यामुळे ते मनातल्या मनातच आपण बोलत राहतो, विचार करत राहतो. तर हेच देवाचं नामस्मरण करून आपण आपलं जे काही मनातला भार आहे ना तो हलका केला पाहिजे. जी गोष्ट आपल्या हातातच नाहीये त्याचा विचार न करता ती गोष्ट आपण देवावर सोडून दिली पाहिजे आणि छान असं आपलं आयुष्य आनंदात जगलं पाहिजे. आपल्या साधू संतांनी, थोर पुरुषांनी, तपस्वींनी खूप चांगले उपदेश दिलेले आहेत आपल्याला आयुष्य जगण्यासाठी. जसे की भगवान गौतम बुद्धांनी आपल्याला त्रिसरण, पंचशील आणि अष्टांग मार्ग सांगितलेत, ज्याच्यामध्ये चोरी करू नये, खोटे बोलू नये, व्यसन करू नये आणि व्याभिचार करू नये अशा प्रकारचं आपल्याला शिकवण दिलेली आहे. ती सुद्धा आपण आपल्या आयुष्यात आचरणात आणली पाहिजे. भगवान गौतम बुद्ध हे एक मार्गदाता आहेत ज्यांनी आपल्याला शांततेचा संदेश दिलाय. मी तर माझ्या आयुष्यात या सगळ्या गोष्टी आचरणात आणत असते आणि ज्या काही गोष्टी माझ्या हातात नाहीत त्या गोष्टी देवावरती सोडून देत असते. तर इथं माझी दिवाबत्ती करून झाली, धूपदीप ओवाळून झालं आणि माझ्या घरातलं वातावरण सगळं प्रसन्न असं झालेलं आहे. असो, आता मी दुपारी जी इडली करण्यासाठी उडदाची डाळ भिजत घातली होती ना, ती चांगली भिजली आहे. तिला आता मी मिक्सरमधून बारीक करून घेते. आता इथं बारीक करताना काय करायचं, थोडंसं पाणी ओतून घ्यायचं आपल्याला गरज पडल्यास आणि ते पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचंय. छान असं बारीक एकदम मऊ असं झालं पाहिजे. तर इथं डाळ बारीक करून झालेली आहे, तुम्हाला दाखवते मी किती मऊ छान असं तयार झालेलं आहे. एवढं असं पातळ याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे आपल्याला. आता मी हे सगळे एका पातेल्यामध्ये काढून घेते. आता हे ज्या पातेल्यामध्ये आपण काढून घेतोय ना त्या पातेल्यामध्येच आपल्याला आपण दुपारी भिजत घातलेला इडलीचा रवा आहे ना तो घ्यायचा आहे आणि त्यातलं आपण पाणी काढून घ्यायचं आणि छान असं ते पिळायचं आहे. म्हणजे याच्यामध्ये पाणी नाही आलं पाहिजे, जे काही पाणी आहे ते बाजूला करायचंय त्यातनं आणि ते गोळे आपण त्याच्यामध्ये टाकून घ्यायच्यात त्या डाळी बारीक केलेल्या डाळीमध्ये. तर इथं इडलीच्या रव्यामधलं सगळं पाणी बाजूला काढून मी हा रवा याच्यामध्ये टाकून घेतलाय आणि छान असं मिश्रण हलवून घेतलंय. तर असं पातळ असं मिश्रण झालं पाहिजे बघा हे.
आता हे पीठ तुम्ही बघू शकता, याच्यावरती झाकण ठेवून असंच रात्रभर ठेवायचे, म्हणजे दुसऱ्या दिवशी ते फुगलं जातं. आता मी इथं चहा ठेवलेला आहे, गवती चहा, आणि एकीकडे भात शिजायला घातलेला आहे. तर इथं ही माझी संध्याकाळच्या स्वयंपाकाची पण तयारी चाललेली आहे. व्हिडिओ खूप मोठा होतोय, त्यामुळे मी काही इथं तुम्हाला रेसिपीज दाखवत नाहीये. तर इथं तुमचे दादा पण कामावरून आले होते, तर त्यांना पाणी वगैरे दिलं आणि आता आम्ही दोघं पण हा चहा पिऊन घेतो. आज रात्रीच्या जेवणामध्ये भाजी, भात आणि पापड्या असं केलेलं होतं. तर कसा वाटला ताईंनो आजचा हा व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.